एक मोठी बातमी सोलापुरातनं आहे. सोलापूरच्या अक्कलकोट रोड एमआयडीसी मध्ये भीषण आग लागलेली आहे. सोलापूर शहरामधील अक्कलकोट रोड एमआयडीसी भागामध्ये असलेल्या एका कारखान्याला ही आग लागली. सेंट्रल इंडस्ट्री असं त्या कारखान्याचं नाव आहे आणि मध्यरात्री तीनच्या सुमारास ही संपूर्ण घटना घडली. या आगीमध्ये तिघांचा मृत्यू झालेला आहे अशी प्राथमिक माहिती मिळते आणि अजूनही या कारखान्यामध्ये पाच ते सहा जण अडकलेले आहेत अशी भीती वर्तवली जाते.
अक्कलकोट एम I D सीमध्ये जे आहे ती कापड कारखान्याला जे आहे ती भीषण आग लागलेली आहे. साधारणतः तीन जण जे आहेत ते मृत्युमुखी पडल्याची प्राथमिक माहिती येते. जे बचाव कार्य सुरू करत असताना जे फायर ब्रिगेडचे जे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांच्या हाताला देखील जखम झाल्याचं तुम्ही पाहू शकता. दादा, कशा पद्धतीचं रेस्क्यू चालू आहे? किती वाजल्यापासून जे आहे ते आपलं काम चालू आहे?
अंदाजे चार दहा ते सव्वा चारच्या दरम्यान आम्हाला एकशे एकला कॉल आलेला की M I D C Akkalkot road M I D सीमध्ये टेक्स्टाईल इंडस्ट्रीला आग लागलेली आहे. तर M I D C fire station आपलं जवळच आहे. तिथे एक ते दीड तास एक ते दीड किलोमीटरचं अंतर असल्याकारणाने आपली पहिली गाडी ती पोचलेली. आणि मग जशी माहिती मिळाली की आगीचं स्वरूप भयानक आहे, तर आपण सोलापूर अग्निशमन दलाचं सर्व गाड्या इथे पाचारण केल्या आणि स्वतः इथे आल्यानंतर पाहिलं तर रेस्क्यू ऑपरेशन करता वेळेस आम्ही तीन जणांना रेस्क्यू केलं. त्यामुळे दोन पुरुष आणि एक महिला व्यक्तीचा समावेश आहे आणि त्यांना काढताना आम्हाला शिडीचा आणि बी एस एटचा वगैरे वापर काढून आम्ही त्यांना रेस्क्यू केलं आणि स्थानिक लोकांकडून अजून इतर लोक फसल्याचं कळतं.
सर, ही आग आहे ही नेमकी विझवण्यात कोणत्या अडचणी येतात? अद्याप साडेतीन चार वाजल्यापासून आग विझवण्याचं कार्य सुरू आहे. आणखीनही आज आग जी आहे ती विझलेली नाही. किती वेळ लागेल आग आणखीन विझण्यासाठी?
सदर टेक्स्टाईल इंडस्ट्रीचा परिसर पाहता फार मोठा परिसर आहे, साठा भरपूर आहे. तर आपण आपल्या सोलापूर महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या गाड्यासहित इतर अग्निशमन दलाच्या गाड्यांची पण मदत घेतलेली आहे. त्यामध्ये एन टी पी सी असेल किंवा Chincholi M I D C असेल, अक्कलकोट नगर परिषदची गाडी आहे, पंढरपूर नगर परिषदची गाडी आहे. तशा या सगळ्या गाड्या आता इथे तुम्ही पाहतात की फायर ऑपरेशन चालू आहे फायर फायटिंगचं आणि अजून एक दोन ते तीन तासाचा कालावधी ह्याला लागू शकतो.
सर, साधारणतः किती गाड्यांची फवारणी जी आहे ते सव्वा नऊ वाजेपर्यंत झाली, कारण आता सव्वा नऊ वाजलेत, किती गाड्यांची फवारणी जी आहे ती झालेली आहे?
जवळपास इथे आठ गाड्या आपल्याला जागेवर दिसत आहेत, पण यामध्ये आपण टँकरने रिफिलिंग करत असतो किंवा गाड्या ये जा करून रिफिलिंग करत असतात. तर हे जवळपास आज पाच तास ऑपरेशन चालू आहे आपलं.
हे होते सोलापुरातील फायर ब्रिगेडचे अधिकारी. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय आवटेसह सौरभ वाघमारे, NDTV Marathi, सोलापूर.